हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, अजून आंघोळ नाही काय नाही, आज गेलेला आहे गॅस संपून आणि पाणी तापतंय आणि तर चहा पिले, कारण की गॅस गेलेला आहे संपून. आणि म्हणून म्हटलं आज तुम्हाला चूल पण दाखवते गावावर म्हटलं, आणि म्हटलं की चूल आलीच आहे, चूल प्रत्येकाच्या इथं असते आमच्या इकडं, म्हणजे प्रत्येकालाच माहिती आहे. आता बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या खेडेगावातले जास्त आहेत, म्हणजे सिटीपेक्षा खेडेगावातले जास्त मैत्रिणी व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळं तुम्हाला पण माहिती आहे. तर बघा, ब्लाऊज पण आपला पिछा कधी सोडत नाही बघा, धागे दोरे संगच असत्या. तर रात्रीचे ना गॅस गेलेला आहे अचानक संपून. मटकी शिजत होती एक साईडला आणि भात शिजत होता एक साईडला आणि पीठच मळत होते, तर गॅस लागला वाजायला आणि बघते तर गॅस गेला संपून. भात थोडासा राहिलेला होता, मटकी शिजत आली होती, थोडीशी राहिलेली होती. आणि मग पटकन चूल पेटवली आणि चुलीवरती भात पहिला शिजवला आणि त्याच्यानंतर परत मटकी थोडीशी शिजून घेतली आणि त्याच्यानंतर परत चपात्या. भरपूर टाईम झाला, रात्री आम्हाला 10:30 वाजले जेवणासाठी. तर असं आहे, कधी कधी आता गॅस भरून आणावा लागणार आहे आणि आजच आणावा लागणार आहे. आणि चुलीवरती ना स्वयंपाक सगळं म्हटलं तर फास्ट होतो बरं का, पण भांडे ना लय काळे होत्या आणि मग लय ताण होऊन जातो. मग त्याच्यामुळे ना थोडंफार चुलीवर पण करते, चपात्या वगैरे चुलीवर करते आणि गॅसवरती भाजी करते, म्हणजे मग पटकन होतं. आणि तर चला, तर मी तुम्हाला पुढचं दाखवते. तर मी करते चुलीवरती चहा. रात्री अचानक गॅस गेला संपून, त्याच्यामुळं जे आहे अचानक म्हणजे मटकी शिजत होती आणि एक साईडला भात शिजत होता आणि मटकी राहून गेली आणि भातही राहून गेला <laughs> दोन्ही साईडनी. आणि मग त्याच्यानंतर मग मला परत रात्रीचं चुलीवरच करावं लागलं. आणि आता सकाळी गुड मॉर्निंग तुम्हाला सर्वांना, आणि सर्वांनी चहा प्यायला या. चुलीवरचा चहा एकदम छान लागतो, तर सर्व मैत्रिणींनी चहा प्यायला या. तर मी आजची भाजी बनवली बघा, गिलकं. तर मला असंच गिलकं आवडतं, असं शेंगदाणे वगैरे घालून गिलकं आवडत नाही आम्हाला. आमच्या घरामध्ये याच पद्धतीने गिलकं खातो आम्ही, आणि पातळ गिलकं पण जास्त आम्ही खाती नाही. आणि दूध बघा, एका साईडला दूध तापतंय, तर खूप छान असं दूध तापलंय. चुलीवरचं दूध लय भारी तापतं बघा, किती साय आली त्याला. तर कुणाकुणाला गिलक्याची भाजी आवडती त्यांनी पण मला सांगा मैत्रिणींनो. तर गिलक्याची भाजी माझी झालेली आहे, हे बघा छान अशी झालेली आहे मस्त.
आज लई दिवसातून जवळजवळ 2 महिने झाले तशी मी चुलीवर भाजीच बनवली नव्हती. जवळ गॅस संपत नाही तवर मी चुलीवर भाजी बनवत नाही. तर आज बनवलेली आहे आणि तुमच्याबरोबर शेअर पण केली. हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा रात्र झालेली आहे, बाहेर पूर्ण अंधार आहे, घाबरू नका. <laughs> तर बघा मैत्रिणींनो, आज आहे ना मी कटिंग करत होते आता संध्याकाळची. मी तुम्हाला माहिती आहे, मी ना आदल्या दिवशीचे ना ब्लाऊज जे आहेत ते कटिंग करून ठेवत असते आणि दुसऱ्या दिवशी ते ब्लाऊज स्टिचिंगसाठी आदल्या दिवशीच ब्लाऊज कटिंग करून ठेवते. तर म्हटलं चला तुम्हाला थोडीशी एक आयडिया देते, ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा. जर आपल्याकडं 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीस असेल, बघा आपण जर ब्लाऊज आणला ना संपूर्ण 80 सेंटीमीटर पीस कधीच नसतो, तो आहे ना थोडासा का कमीच असतो, 70 75 किंवा 80ला पण कमी असतो. आणि त्याच्यामुळंच म्हटलं चला मग आज आहे ना 36 साईजचं माप होतं प्रिन्सेस कटचं, तर मी कशा पद्धतीने कटिंग करते आणि बाहीसाठी पण आपण कसा कपडा ठेवायचा तेच म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते. तर थोडीसुद्धा माहिती आपल्याला खूप महत्त्वाची असते, छोट्या छोट्या टिप्स, छोट्या छोट्या ट्रिक्स खूप महत्त्वाच्या असतात. जर आपण नवीन ब्लाऊज शिकायला लागलो तर आपल्याला ह्या गोष्टीसुद्धा खूप मोठ्या वाटायला लागतात, असं वाटतं कसं करायचं काय करायचं. तेच म्हटलं चला माझ्या मैत्रिणींसोबत मी थोडासा व्हिडिओ शेअर करते. तर चला मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग करणार आहे म्हणून. बघा आता मी हा पसरून घेतलेला आहे ब्लाऊज, बघा मला दाखवते. तर आता इथं बघा हे पॅटर्न मी काढून घेतलेलं आहे, 36 साईजचा आहे, प्रिन्सेस कट आहे, बघा लिहून ठेवलेलं आहे इथं. तर 13.5ची उंची आहे बरोबर, आणि अशा पद्धतीने इथं मी माप घेतलेली आहे. आणि हे बघा हे प्रिन्स कट आहे, तर याला योगपट्टी वगैरे काही नाही आहे. तर हा बॅक साईड पार्ट मी इथं ठेवून घेतलेला आहे आणि प्रिन्स कटचं हे ओपन बाजून ठेवलेलं आहे. तर इथं आपलं हुकलूक पट्टी येणार आहे, इथं हुकलूक पट्टी येणार आहे इथं, तर त्याच्यामुळे मी ओपन बाजूने ठेवलेलं आहे. आणि कसं आपल्याला तिथं कटच करावं लागतं त्याच्यामुळे मी ओपन बाजूने ठेवलं आणि इथं हा पार्ट ठेवलेला आहे. तर इथं आरामशीर आपली बाही निघणार आहे. इथं बघा या पद्धतीने जर पार्ट ठेवले तर आपली इथं आरामशीर बाही निघणार आहे. वाटलंच तर मी तुम्हाला याचं स्टिचिंग पण एकदम फास्टमध्ये दाखवते. तर मग चला आता मी याचं आहे ना पटकन कटिंग करून घेणार आहे. इथं बाहीचं पण पॅटर्न कसं ठेवायचं ते पण सांगते. आता इथं ह्याची बाही ना 7 इंचापर्यंत निघतीये. 7 इंच म्हणजे 5 इंचाची, सॉरी 5.5 इंचाची बाही आहे. तर मग हे किती माप निघतं बघा, मी 2 इंच एक्स्ट्रा घेते. साधा ब्लाऊज पीस आहे हा, याला अस्तरने टाकायचं. तर मग किती येतं बघा, तर 7.5 इंचापर्यंत निघतंय बघा. 5.5 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच म्हणजे 7.5 इंच. तर अशा पद्धतीने मी घेतलं.
तर ही जी पद्धत आहे या पद्धतीने तुम्ही सुद्धा ब्लाऊज पीस मांडू शकता.